हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या सांगण्याप्रमाणे अ, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक ही संकल्पना आमचे उमेश भाऊ पाटील तालुका प्रमुख हे राबवत आहेत जळगावमध्ये. आणि माझी जनतेला एक आव्हान असणार आहे, विनंती असणार आहे, करण बाळासाहेब पाटील हे उभे नसून आपण स्वतः उमेदवार आहेत, त्यामुळे आपण करण बाळासाहेब पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. कारण आपण पाहिलं असेल कोरोना काळात अ, कोरोना काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, ज्या पद्धतीने साहेबांनी महाराष्ट्र हाताळला तशा पद्धतीने मोदी साहेबांना देश हाताळता आलेला नाहीये. कारण मोदी साहेब लोकांना सांगत होते की टाळ्या वाजवा, ताटल्या वाजवा. आमचे उद्धव साहेब लोकांना सांगत होते तुम्ही घरा थांबा, घराच्या बाहेर पडू नका, कारण तुमचा जीव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एक कुटुंब प्रमुख म्हणून लोकांच्या मनात त्यांची जागा तयार झाली होती. आणि आज त्याचीच परतफेड म्हणून माझी जनतेला विनंती आहे, वजा आव्हान आहे की तुम्ही साहेबांचा शिलेदार जो दिलेला आहे करण बाळासाहेब पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून साहेबांचे हात बळकट करण्यासाठी करण बाळासाहेब पाटील यांना साथ द्यावी.